नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे संडे, आज आहे बारा मे आणि घरातलं सगळं आवरून झालं नेहमीसारखं. आणि आता वाजलेले आहे सकाळचे अकरा. ॲक्च्युली अकराला पाच कमी आहे बघा. ब्रेकफास्ट पण झाला आणि आम्ही सकाळी फ्रुट्स खाल्ले होते आणि तुम्ही बघितलं काल फ्रुट्स आणले आम्ही. आणि वातावरण तर एकदम मस्त आहे आता सध्या. आणि आज होळी पार्टीसुद्धा असणार आहे. तुम्हाला माहिती इंडियन असोसिएशन लक्झमबर्ग आहे, तर नॉर्मली इथे होळी थोडी लेट होते कारण की इथे वेदर चांगलं नसतं, तर त्यामुळे थोडी लेट होळी ठेवतात. नॉर्मली जूनमध्ये असते, पण यावेळेस मेमध्ये ठेवलेली आहे, म्हणजे आज ठेवलेली आहे बारा मेला. तर मस्त धमाल मस्ती होणार आहे. आणि संडेच्या दिवशी कसं सगळ्यांना सुट्टी असते, तर त्यामुळे जास्त लोकांची गर्दी होते. तर आम्ही सगळे ना तिथे जाणार आहोत, पण थोडं लेट जाणार आहोत, कारण की एवढं लवकर कोणी येत नाही. बारा ते सहाचा टाईम दिलेला आहे, पण आम्ही एक वाजेपर्यंत जाऊ. तोपर्यंत थोडी गर्दी होईल आणि मग होळी वगैरे स्टार्ट होणार आहे. तर हे सगळं तुम्हाला दाखवेल मी. आणि स्वयंपाकसुद्धा करायचा आहे, जेवण वगैरे करूनच जाणार आहोत आम्ही. तर मी मेथीची भाजी आणली होती, तर मी विचार केला मेथीची भाजी ना अशी छान दाण्याचं कुठं म्हणजे पातळ भाजी बनवते छान. मनोजला विचारते भाकरी बनवायची आहेत का, कारण की त्याच्यासोबत भाकरी खूप छान लागतात आणि भात बनवणार आहे. तर असा असणार आहे संडेचा लंच. तर चला आता मी पटकन स्वयंपाक करून घेते आणि साईड बाय साईड आजचं संडेचं जे पूर्ण रुटीन आहे किंवा आम्ही बाहेर जाणार आहोत हे सगळं शेअर करेल. चला. आणि हो, आज आहे मदर्स डे, तर तुम्हा सर्वांना मदर्स डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि लक्झमबर्गला मदर्स डे जूनमध्ये असतो, पण आजचा जो मदर्स डे आहे तो परीला माहिती नव्हता. तर तिला जसं माहिती झालं तिने लगेच ग्रीटिंग कार्ड माझ्यासाठी बनवलं आणि बेलाने पण तिचं बघून बनवलं. ते बघा परीने बनवलेले हे greeting card, happy Mother's Day, heart शेपचं आहे. Happy Mother's Day mom, you you are the best mom in the world. हे बघा, thank you बाबू.
आम्ही हे बनवलं.
आणि हे बेलाने बनवलंय बघा.
हे नाही उलटे, हे तू हे आणि हे पप्पा
हे बघा, हा हे बेल आहे बघा, मनोज आणि मी आहे. तिच्या छोट्या छोट्या हाताने हे ग्रीटिंग कार्ड बनवलं.
आणि आणि मम्मा.
आणि हे पण एक ग्रीटिंग कार्ड बनवलं, याच्यामध्ये मी आहे बघा.
ओपन करायचं.
हा आता बघा माझं चित्र आहे यामध्ये, हे बेलाने काढलेलं आहे. Thank you बाबू.
आणि हे मी माझे त्याच्यामध्ये Mistake केलं होतं ना.
आणि बघा असं डिझाईनचं, thank you.
आणि हे पण बनवलं, हे बनवलं.
या छोट्या छोट्या गोष्टी पण आपल्यासाठी ना खूप इम्पॉर्टंट असतात. हो, आणि त्याची व्हॅल्यू खूप जास्त आहे, तर मी हे सगळं सांभाळून ठेवेन. तर thank you बाबू, thank you Bela.
पप्पाच्या रूम मध्ये ठेवायचं. हे पप्पाच्या रूम मध्ये ठेव.
हो, thank you. आता वाजलेले आहे एक, एकच वाजले का बारा नाही बारा वाजले, सॉरी बारा वाजले. आणि स्वयंपाक झालेला आहे बघा. इथं मस्त मेथीची भाजी आहे इथे आहे काकडी, इथे आहे भात, इथे आहे पापड, इथे आहे इन्फ्यूज वॉटर आणि इथे आहे चपातीचा डब्बा. तर कालच्या व्हिडिओमध्ये एक कमेंट आली होती, कोमलताई का तुझा हा तो चपातीचा डब्बा आहे तू कुठून घेतला, मला खूप आवडतो. तर मला असं वाटतं मी खूप वेळ सांगितलेला आहे का हा चपातीचा डब्बा मी इथल्या शॉपमधूनच घेतलेला आहे, ऑनलाईन घेतलेला नाही आहे. ऑनलाईन घेतला असतं तर लिंक दिली असते मी, पण शॉपमधून घेतला. आणि मला असं वाटतं त्याला घेऊन दोन तीन वर्ष तरी झालेले आहेत आणि खूप वर्षापासून तुम्ही बघत आहात हा चपातीचा डब्बा. आणि एक एक गोष्ट चांगली आहे की या चपाती या चपातीच्या डब्यामध्ये तीन ते चार तास चपात्या गरम राहतात. इवन भात पण असा आपण पुलाव वगैरे घेऊन गेलो ना यामध्ये तर हलकासा गरम असतोच याच्यामध्ये. चला आता आम्ही जेवण करतो, भूक लागलेली आहे सर्वांना, जेवण करतो, नंतर बोलते मग मी तुमच्यासोबत. चला, तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं मी का आज होळी पार्टी होणार आहे आणि बाराचा टाइम दिला होता, पण मग लगेच बाराला होळी पार्टी लगेच स्टार्ट होत नाही, उशीर होतो, हळूहळू लोक येतात, जमतात, मग मग सेलिब्रेट करतात. तर म्हटलं चला निवांत जाऊया, थोडंसं जेवण वगैरे केलं आम्ही आणि नंतर मग कपडे चेंज केले. हा येलो कलरचा कुर्ता घातलेला आहे मी आणि ज्युती घातलेली आहे. आणि या अगोदर तुम्ही खूप वेळेस ना हा येलो कलरचा कुर्ता बघितला होता आणि म्हटलं होळी पार्टी आहे तर आपला असं कुर्ता वगैरे घालून गेलं तर ती एक वेगळीच वाईब येते. तर मी अशी सिंपल तयार झाले आहे आणि तिथे गेल्यानंतर थोडंफार मी दाखवण्याचा प्रयत्न करणार, बाकी नंतर आम्ही करू तिथे एन्जॉय. आणि परिबेलाचं पण आवरून झालेलं आहे, त्या गाडीमध्ये बसलेले आहेत. तर ही एक बॅग घेतलेली आहे, यामध्ये कोल्ड्रिंक्स घेतलेले आहे, वॉटर बॉटल वाईप्स सुद्धा घेतलेले आहे. तर ही वेगळी, हो या दोघी मागे बसलेल्या बघा.
आणि त्याची ज्यूस पण घेत
आम्हाला जायला तिथे पंधरा ते वीस मिनिटं लागणार आणि तिथे आहे ॲक्च्युली पार्किंग करायला मोठी जागा, म्हणून मग पार्किंगचं काही टेन्शन नाही आहे तिथे.
माझ
आता मनोज ॲड्रेस सर्च करत आहे आणि आता बरोबर वाजलेले आहे एक. बेला म्हणते मला तिथे का मम्मा तिथे गेल्याच्या नंतर रांगोळी काढायची का? म्हटलं नाही, रांगोळी नाही काढायची. मग काय डान्स करायचा आहे का? म्हटलं हो. लय हसायला लागली.
अरे पोलीस
पोलीस आहे? <laughs>
माहिती का आपण डान्स आणि खोय पार्टी करणार आहे.
हा का?
हा, आणि मग मी हे घातलं.
अच्छा, हो इयरिंग्स घातले ते मी.
हा हा.
आम्ही जिथे चाललो आहोत ना तो एरिया एकदम असं कोपऱ्यात आहे आणि पहिल्यांदा चाललो आहोत आम्ही. तर थोडंसं लांब आहे. आता ऑलमोस्ट आहे ना वीस वीस पंचवीस मिनिटं झाले आम्ही जातोय, अजून तीन मिनिटं दाखवत आहे. तर इथे बघितलं तर आजूबाजूला पूर्ण ग्रीनरी आहे आणि एकदम भारी वाटतंय.
आता बसता येईल ना मला.
चला आता जा घेऊन ये तिकडनं कलर, जा जा कलर घेऊन.
चल, परीसाठी वडापाव घेतलेला आहे, गरम आहे.
तिखट आहे.
हो, पुन्हा हात खराब झाले तिचे. नाचू नाचू नाचू. आम्ही निघालो जस्ट आणि आता वाजलेले आहे सव्वा चार आणि भरपूर वेळ थांबलो होतो आम्ही तिथे. ॲक्च्युली आम्ही आम्हाला चांगलं वाटलं, पण आहे ना खूप जास्त लोकं नव्हती आली, कारण की ही जी जागा होती एकदम अलीकडे होती, फ्रान्स बॉर्डर जवळ होती. आणि मग कधी कधी काय होतं, लोकांना कंटाळा येतो जास्त दूर असलं तर. आणि मागच्या दोन वर्षापासून, म्हणजे मागचे जे दोन वर्ष होते, आमच्या घराजवळ जी जागा आहे तिथे ना ती होळी पार्टी होती, त्यामुळे ते जवळ होतं आणि सगळ्यांना इझी होतं तिथे येणं, म्हणून खूप जास्त गर्दी होती. आणि दोन वर्षापूर्वी तर खूप मस्त झाली होती होळी पार्टी आणि तो व्हिडिओसुद्धा आहे आपल्या चॅनलवर आणि खूप मजा आली होती. पाचशेपेक्षा जास्त लोकं आली होती तेव्हा. पण यावेळेस आहे ना मला थोडं शंभर शंभर ते दीडशे लोकच असेल. पण मग काही लोकं लवकर निघून पण गेली होती. फक्त काही लोकं तर फक्त मला असं वाटतं खाण्यापुरती झाली होती. फक्त जे मेन्यू वगैरे बघितला, जेवण केलं आणि लगेच निघून गेले.
Mommy, this is my tea.
आणि foreigners पण होते, म्हणजे इथले जे लोक लोकल लोक आहेत ते सुद्धा होते तिथे.
This is one. The twenty snow fairy song.
तर मग आम्ही थोडं बसलो आणि आमचे ओळखीचे जे लोक होते त्यांच्यासोबत पण आम्ही गप्पा मारल्या. आणि परी परी बेलाने तर इतकी मजा केली, बापरे, इतके कलर खेळत होते त्या दोघी. शेवटी आम्हाला म्हणावं लागलं चला ग आता घरी चला जाऊया. आणि त्यांना आता आंघोळीला सुद्धा घेऊन जाणार छान. आणि पूर्ण केसांमध्ये त्यांचा कलर गेलेला आहे.
तर पूर्ण कपडे वगैरे पूर्ण खराब झाले. मी पण कलर खेळले पण खूप जास्त नाही, आणि थोडाफार डान्ससुद्धा केला मी. आणि नंतर मग गप्पाच मारत होतो आणि जे फूड वगैरे घेतलं होतं, वडापाव होता तो खाल्ला, परत डोसा घेतला होता आम्ही, डोसा पण चांगला होता तिथे. तर मग आता निघालो फायनली. आता जायला आम्हाला अजून पंधरा वीस मिनिटं आहे, घरी पोहोचतो आम्ही पंधरा वीस मिनिटात आणि घरी गेल्याच्या नंतर बोलते मग मी तुमच्यासोबत. आलो आम्ही घरी आणि फ्रेश झालो आणि आता खरंच बरं वाटते, कारण कलर कलर आणि तिथे एवढं पाणीसुद्धा खेळत होते. आम्हाला वाटलं नुसतं ना कलरनीच होळी खेळणार, पण मग पाण्याची पण तिथं होळी खेळणं चाललं होतं आणि ते ओलं होणं मला नव्हतं आवडत ॲक्च्युली. पण परिबेला खूप ओल्या झाल्या आणि त्यांना नंतर थंडी पण वाजत होती आणि दोघींच्या केसांमध्ये एवढा कलर गेला होता आणि फायनली तो कलर पूर्ण निघाला. आणि बघा दोघी ती खेळत बसली, ते हेअर वॉश केले छान, बघा तिचं मेकअपचं सामान घेऊन बसली आहे आणि त्याच्यासोबत खेळणं चाललं आहे तिचं. आणि परीचं पण जस्ट आवरून झालं आणि आता वाजलेले आहे पाच. तर म्हटलं आता थोडा वेळ बसते, चहा वगैरे घेते, चहा बनवायचा किंवा काय ज्यूस बनवायचा मनोजला थोड्या वेळात विचारणार मी. आणि काय नाही, असा होता आजचा दिवस. आणि बघा अर्ध्यापेक्षा जास्त दिवस निघून पण गेला, बाहेर गेलो आणि मस्त वाटलं. आता वाजलेले आहे सव्वा सहा आणि स्वयंपाकाची तयारी. तर आता आम्ही होळी पार्टीला गेलो होतो, तर तिथे आम्ही पदार्थ ट्राय केला, म्हणजे वडापाव ट्राय केला, परत डोसा खाल्ला आणि ते पाणीपुरी सुद्धा होतं. मग पाणीपुरी मला एवढी चांगली वाटली नाही, तर परीला म्हटलं मी घरी गेल्याच्या नंतर तुला मी पाणीपुरी बनवून देईल. तर मला वाटलं ती विसरून जाणार का काय, तर म्हणून म्हटलं आता स्वयंपाकाला काय करायचं. तर मग ती मागे लागलं, का तू तर पाणीपुरी बनवणार होती, तर तू पाणीपुरीच बनव, मला तीच खायची आणि तुम्हाला माहिती परीला पाणीपुरी आवडते. तर म्हटलं ठीक आहे बाई, बनवते पाणीपुरी. तर मी काय केलं, काळे चणे मी गरम पाण्यामध्ये भिजवले होते, आता बॉईल करून घेते. स्टफिंगमध्ये फक्त काळे चणेच मी यूज करणार आहे. नॉर्मल मी बटाट्याची स्टफिंग यूज करायची, पण म्हणून सांगितलं कोमल बटाटे नको, तर म्हटलं ठीक आहे. तर ते बॉईल होतं एका साईडला. इथे मी तिखट पाणी बनवते. इथे जेवढी कोथिंबीर घेतली तेवढाच पुदिना घेते, लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचा थोडासा तुकडा घेतला आणि हे छान मी ग्राइंड करून घेणार. नंतर मग आपल्याला लिंबू सुद्धा ऍड करायचा आहे आणि मी पिंक सॉल्ट ऍड करणार आहे. आणि नंतर मग तुम्हाला बुंदी ऍड करायची असेल तर बुंदी सुद्धा ऍड करू शकता. तर मी बुंदी ऍड करते कारण की आवडते आम्हाला. आणि नंतर साईड बाय साईड गोड पाणी. आणि मनोजला दहीपुरी खायची, तर कोमल सांगितलं दही आहे कोमल, तर मी दहीपुरी पण ट्राय करणार. म्हटलं ठीक आहे, तुम्ही दहीपुरी पण ट्राय करा. तर चला आता हे बनवून घेते आणि मस्त आम्ही ना गार्डनमध्ये बसणार आहोत. तुम्हाला माहिती आहे आता वातावरण इतकं छान आहे ना. आणि आजचं जे टेम्परेचर आहे हे ट्वेंटी फोर डिग्रीज आहे. ट्वेंटी फोर डिग्रीज म्हणजे इथे खूप जास्त. तर चला आता मी हे तिखट पाणी बनवून घेते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, तिखट पाण्याचं मी ग्राइंड करून घेतलं आणि जेवढं मला तिखट पाणी पाहिजे तेवढं मी पाणी टाकलेलं आहे. यामध्ये पिंक सॉल्ट, लिंबू टाकल्यामुळे खूप छान टेस्ट येते तिखट पाण्याला. आणि थोडीशी बुंदी ॲड करायची. हे छान मिक्स करून घेऊ. असं तिखट पाणी बनवते आणि खूप छान आणि फ्लेवरफुल हे तिखट पाणी बनतं. तुम्हाला जर अजून जिरा जिरा पावडर किंवा असं लाल मिरची पावडर जर ॲड करायची असेल तर तुम्ही करू शकता. मी नाही करत तसं, मी अशी हिरव्या मिरचीची पेस्टच ठेवते. मी टेस्ट करते आता. मस्त आहे, फक्त मीठ कमी थोडंसं. तिखट पाणी झालं. आता साईड बाय साईड काय करते मी, लगेच गोड पाणी बनवायला सुरुवात करते. आणि बघा या पुऱ्या, हे बघा, हे आपण नंतर फ्राय करून ठेवणार मी. अर्ध्यापेक्षा जास्त तयारी झालेली आहे आणि आता वाजलेले आहे सात आणि बाहेर जाऊन बघते टेबल वगैरे व्यवस्थित आहे का नाही, कारण की परिबेला बाहेर खेळत होते, तर ते चेक करते मी. आणि इथे मी सगळ्या गोष्टी अरेंज करून ठेवलेल्या आहेत. फक्त जे चणे आहे ना ते बॉईल होत आहे, अजून मी चेक केलं तर थोडेसे ना राहिलेले आहेत, तर मग आता परत त्याला कुकरमध्ये लावलेलं आहे मी. तर चला हे सगळं झाल्याच्यानंतर बाहेर मी जाईल ना तेव्हा मग मी तुम्हाला दाखवते. पाणीपुरी तयार आहे. इथे पुऱ्या फ्राय केलेल्या आहेत मी आणि जसे लागतील तशा मी पुऱ्या फ्राय करणार. आणि इथे आहे आपलं तिखट पाणी जे दाखवलेलं आहे मी तुम्हाला. इथे कांदा आणि कोथिंबीर कट करून ठेवलेले आहे. आणि इथे दही, मनोजला दहीपुरी खायची म्हणून मग यामध्ये थोडीशी साखर मीठ टाकलेलं आहे. आणि हे दही छान असं फेटून घेतलं मी आणि थोडंसंच दही घेतलं, कारण की मला खूप जास्त असं दहीपुरी किंवा अशी खूप जास्त शेवपुरी आवडत नाही, मला सिंपल पाणीपुरी आवडते. आणि इथे चाट मसाला घेतलेला आहे. इथे आपलं चिंच गुळाचं आणि थोडंसं मी खजूर पण ॲड केलेलं आहे. त्याची अशी घट्ट चटणी बनवलेली आहे. स्टफिंगसाठी मी इथे चणे बॉईल केलेले आहेत आणि इथे शेव आहे. आणि मॅडम बघा एक्सायटेड आहे पाणीपुरी खायला. गरम आहे बाबू, गरम आहे, गरम आहे.
गण पण नाही दाखवायचे.
हां ठीक आहे, आता आम्ही पाणीपुरी खायला बाहेर बसणार आहोत गार्डनमध्ये. चला आता घेऊन जाऊ.
बाय.
हो बाहेर बसायचं आपल्याला. सगळं आम्ही आणलेलं आहे. तर बेलाला फक्त गोड पाणीच आवडतं, मग तो बेलाला मी गोड पाणीच देते याच्यामध्ये.
पोरी
ओके
ही परीची प्लेट, ही बेलाची प्लेट.
ओके.
माझं फेवरेट गोड पाणी.
आणि परीला तिखट पाणी आवडतं. तुला याच्यात देऊ का पाणी? घेशील ना याच्यामधून? थांबेला शेव दे.
कसं आहे?
हा
बघायला कसं आहे?
हे घे बेला स्पून.
हे छोटंसं पण व्यवस्थित टाका, पाडू नको. हे घे शेव. हां तुला देऊ शेव याच्यामध्ये?
Oh my God.
bus.
बस. मी फोन कुठे?
मी पहिला पहिले शेवपुरीच खातो.
शेवपुरी मनोजची खूप फेवरेट आहे. मला तर सिंपल पाणीपुरीच आवडते.
ते पाहिजे.
काय पाहिजे? काय पाहिजे बाबू? गोड पाणी नको ना?
नाही.
मी आता याच्यामधून असं घेते. एक ट्राय फर्स्ट. हम्म
हम्म.
मस्त. परी आवडलं एकदम छान, घरचे एकदम मस्त ना,
हा. बरं मी एक मिनिट येते तुझी. जी जी ठीक आहे.
हळूहळू. आणि आणि असं मोकळ्या ठिकाणी बसून पाणीपुरी खाणं मस्त वाटतं. आणि आपण घरात जेव्हा पाणीपुरी बनवतो ना, आता म्हणजे इथे तर जास्त ऑप्शन नाही तुम्हाला माहिती आहे, पण घरात ना आम्ही कसं जेव्हा पाणीपुरी बनवतो तर कसं जास्त बनवतो आपण खातो, पण तेच असं गाड्यावर उभं राहून असं एक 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 पाणीपुरी देतात ना, तर त्याची खा खाण्याची मजा पण वेगळी आहे.
हो, बाहेरचं तर वेगळंच असतं रे.
आम्ही आपण नाशिकला गेलो आता पाणीपुरी खायला, इतकी मस्त पाणीपुरी होती ना, आणि गरम होत होतं त्यामध्ये ना रात्रीचं थंड थंड पाणीपुरी, तेव्हा आम्ही पाणीपुरी, शेवपुरी, पिझ्झा हा ना, भारी एकदम. आणि आपल्या इथे ना स्ट्रीट फूडचे एवढे ऑप्शन राहतात ना, मग हे खायचं ते खायचं.
काय आहे?
मला पाणीपुरी भयंकर आवडते. मला असं वाटतं जेवढ्या पण स्त्रिया आहेत त्यांना पाणीपुरी खूप आवडतात.
With you, I can't be sad with you.
आणि
Just take my hand and fly up through the dreams where the skies are so clear. With you.
पाणीपुरी इतकी मस्त झाली होती ना, आणि पूर्ण संपली. हे बघा सगळं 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 संपलं. इवन पाणी, तिखट पाणी, थोडंसं गोड पाणी उरलेलं फक्त, पण बाकी सगळं संपलं. आणि मस्त झाली होती पाणीपुरी. आणि मनोजने सांगितलं तू स्टफिंग फक्त ही चण्याची बनवली ना म्हणून कोमल चांगली टेस्ट येते, बटाट्याची तू स्टफिंग करते ना त्यामुळे मग एवढं चांगलं नाही वाटत. म्हणतं ठीक आहे, तर नेक्स्ट टाइम जेव्हा पण बनवायची असेल ना तर आपण याची स्टफिंग बनवूया फक्त चण्याची. आणि आता खाऊन झालं तर म्हटलं रगडा हो.
हे किंवा रगडा पण छान असतो.
आणि आता म्हटलं हे लगेचच क्लीन करून घेऊन जा, हँडवॉश कर, ब्रश करून घ्या. आणि आता पावणे आठ झालेले आहेत आणि परिबेलाला परिबेलाची पण झोपायची वेळ झालेली आहे आता. आणि सकाळी तर पाणी ते मिरच्या बघा ते लाल कलरच्या झाल्या, हा त्या रेड कलरच्याच मिरच्या आहे बरोबर. आपण ते ग्रीन होत्या म्हणून काढून घेतले, ऍक्च्युली रेड कलरच्या मिरच्या आहेत त्या.
हो.
चला आता हे क्लीन करून घेतो. जेवण झालं छान आणि आवरून पण झालं, तुम्ही ते बघितलं. आणि आता पावणे आठ झालेले आहे, तर आता परिबेला थोडा वेळ झोपणार. आणि आम्ही बसणार होतो बाहेर थोडा वेळ, पण मनोजने सांगितलं मला मॅच बघायची आहे. त्यांनी ती I P एलची आता बँगलोरची चालू आहे मॅच, त्यांना ती बघायला मिळाली नाही, तर मग ते बघत होते. तर मग अर्धी राहिली होती तर आता बघतील ते. आणि आता व्हिडिओ एडिट करायला पण बसणार थोड्या वेळात. आणि असा होता आजचा दिवस, संडेचा दिवस. आणि ॲक्च्युली आम्ही ना होळी पार्टीला जायचा विचार केला नव्हता. आम्ही म्हटलं जाऊ द्या थोडंसं लांब आहे, पण नंतर हा पण विचार केला अरे परिबेला पण मस्त एन्जॉय करणार मग, आणि बाकीचे जे ओळखीचे लोक आहे मैत्रिणी वगैरे त्या पण तिथे भेटतील, तेवढीच तेवढेच गप्पा वगैरे होतील आणि भेटणं पण होईल. तर मग त्या विचाराने आम्ही तिथे गेलो आणि परिबेलाने खूप मस्त एन्जॉय केलं आणि त्यांना छान वाटलं. आणि हे हेअर वॉश पण केले होते छान तिचे बघा. <laughs> तर असा होता हा आजचा दिवस. थांब थांब थांब. तर थोडंफार मी तुम्हाला संडेचं रुटीन दाखवलेलं आहे आणि त्यासोबतच होळी पार्टी थोडीफार दाखवलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, button on. Remember, you have to the down like.
Bye.